नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi vlog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा दिवस सगळ्यांना छान जावं आणि आज एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, कारण आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप मनसोक्त अशा शुभेच्छा. तर चला, माझं चाललंय सकाळचं रुटीन. तर 10च्या दरम्यानचं हे रुटीन आहे. शेंगदाणे भाजायचं काम चाललेलं आहे माझं. मी शेंगदाणे आधी भाजून घेणार आहे. इकडे माझं बाहेर बटाटे उकडायचं काम चाललंय. त्याला जाळ काही कमी एकदम इजतोय, कारण बाहेर आभाळ आणि वारं ह्या दोन्ही पण आलेले आहे. वारं पण सुटते, त्याच्यामुळे काही जाळ काही व्यवस्थित लागाना, पण बटाटे उकडलेत जरा. आणि त्यानंतर माझं इकडे चाललंय मिरचीचं वाटण. तर लाईट जाईन त्यामुळे मी मिरचीचं वाटण आणि महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे हे दोन मिक्सरला मी बारीक करून घेणार. त्याच्यामुळे काय होतं, लाईट गेली की सगळं काम राहतं, त्याच्यामुळे हे दोन काम मी महत्त्वाची करून घ्यायची, मिक्सरला आधी करून घेणार. त्यानंतर हा साबुदाणा मी भिजाय घेतला, तो पण रात्रीच घातला होता, कारण लगेच भिजत नाही, त्याच्यामुळे रातभर भिजाय घातला की तो एक मस्तपैकी मऊसूद भिजतो. आणि इकडं माझं देव घासायचं काम झालं होतं, देव घासून घेतले होते चकाचक, मी देव मस्तपैकी घासून घेतले. आणि त्यानंतर पंचफळ घासून घेतलं, परत त्यानंतर दिवा हे सगळे घासून घेतले, कारण आषाढी एकादशी असली की मी अशी एकादशी मोठ्या मोठ्या असल्या की मी ही सगळी कामे महत्त्वाची करून घेत असते देवाची, कारण हे कामे देवाची केले की मग दुसरी कामे करायला वेळ अजिबात लागत नाही, म्हणून हे देवाची कामे आधी करून घेतली मी सगळी घासून बिसून. आता मी देवपूजा करून घेणार आहे. मला तर देवपूजा महत्त्वाची करून घ्यावं पटकीने, आणि मग त्यानंतर आपण खिचडी परत काय काय असतील ते बाकीची कामे करून घ्यायची. तर माझं इकडे चाललं आहे देवपूजा करायचं काम. तर मी देव तर घासले होते, त्याच्यामुळे देव स्वच्छ घासून बिसून धुवून ठेवले होते थोडेसे सुकायला असे बाहेरच ताटामध्ये. त्यानंतर फक्त त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, दिवा लावला, दिवा परत त्यानंतर उदबत्ती लावून घेतली. आणि माझ्याकडे मस्तपैकी झाडाची लाल लाल फुलं होती जास्वंदीची, ती घेतली, ती मस्तपैकी देवाला वाहिली.
सगळ्या देवांना ती फुलं वाहून घेतली आणि ताजी होती झाडाची आणि खूप फुलं येतात आमच्या झाडाला, त्याच्यामुळे ती म्हणलं पटकिनी ते ताजी ताजी फुलं सगळ्या देवाला वाहून घ्यावं. आणि मस्तपैकी माझी आजची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी मस्तपैकी पूजा झाली आणि खूप छान मनाला प्रसन्न वाटते. त्यानंतर आता माझं हे इकडे काम चाललं आहे खिचडी करायचं. देवपूजा झाली, आता पेटपूजा करावं लागते, कारण देवपूजा झाली की माणसाला पेटपूजा केल्याशिवाय काही कोणी राहू शकत नाही. म्हणलं आता पेटपूजा करायला घ्यावं, तर त्यासाठी मी इकडे तूप टाकले. तुम्ही दोन्ही समप्रमाणात टाकलं तरी चालते, थोडंसं तूप थोडंसं तेल, कारण तूप बी जास्त आपण टाकत नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं तूप आणि तेल हे दोन्ही मिक्स करून मी खिचडी करणार आहे. तर मी ह्याच्यात टाकून घेतले तूप आणि थोडंसं तेल, नाही टाकलं तरी चालतं किंवा टाकू तुमच्या मनाने तुम्ही करू शकता. तर माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल पण होतं, थोडंसं मिक्स करून मी ते टाकले. त्यानंतर मी बटाटे उकडलेले होते ते आणि शेंगदाण्याचा कूट हे दोन्ही मिक्स करून आता मी खिचडी हलवून घेते आणि त्यानंतर मीठ. आता ही मस्तपैकी खिचडी हलवून घ्यायची. खिचडी हलवताना इकडून तिकडून थोडंसं हलवायचं आणि त्यानंतर झाकण ठेवायचं. एकदा दोनदा ही खिचडी मस्तपैकी वापलते. आता झाकण ठेवले, एकदा दोनदा खिचडीला वर झाकण ठेवलं की ती व्यवस्थित वापलते आणि खिचडी मस्तपैकी होते. तर माझं इकडे खिचडीचं काम चाललं. इकडे मुली वरडायला लागल्यात, भूक लागली भूक लागली. म्हणलं चला आधी खिचडी हलवून देवाला नैवेद्य दाखव आणि त्यानंतर आपली पेटपूजा करून घ्यावं. तर माझी इकडे मस्तपैकी खिचडी पण बघू शकता, एकदम मस्तपैकी वापरली, एकदम झाली मस्तपैकी. त्यानंतर आता म्हणलं आपण तळण करून घ्यावं, कारण एकादस म्हणले की एक पदार्थ आपला खिचडीचा नसतो, त्यात अनेक पदार्थ असतात. तर माझा दुसरीकडे चाललं हे तळण्याचं काम. तर म्हणलं आता महत्त्वाचं म्हणजे आता हे साबुदाणा पापड किंवा थोडे थोडे एपर्स हे आपले थोडे थोडे तळून घ्यावा. त्यानंतर मग बाकीची काही केळे तर विकत, तर केळे तर आम्ही विकत आणली होती. त्यानंतर राजगिरा वडी, परत राजगिऱ्याचे लाडू असे काही विकत आणलं होतं. परत ते बटाटे चिवडा हे सगळं विकत आणलं होतं. आणि ते मुलींनी सकाळी भूक लागली त्यामुळे त्यांनी खाल्लं, कारण माझं 11च्या दरम्यानचं हे सगळं काम रुटीन चाललं होतं. कारण हळूहळू एक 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 करत करत 11, 11:30, 12 वाजले, तोपर्यंत मुली काही थांबत नव्हत्या. तोपर्यंत म्हणलं तुम्ही खाऊन घ्या ते आणलेलं. तोपर्यंत माझं मग इकडे खिचडी हलवणं ह्या काही चालले होतं. तर इकडे मी बनवून घेतलेले ते म्हणजेच मी शिकरण करून घेतलेलं आहे. त्या तिकडे मी दही, शिकरण आणि केळं आणि तळलेलं आपल्याला पापड्या एवढं माझं आणि खिचडी एवढं सगळं तयार झालं होतं. आणि मी बोलत होते पण तुमच्यापर्यंत माझा काही आवाज आला नाही, त्याच्यामुळे तिथला मी आवाज कट केला आणि मी व्हॉइस ओव्हर ह्या पद्धतीने आवाज सुरू केला. तर ह्या पद्धतीने माझं सगळं मेन म्हणजे आजच्या एकादशीसाठी मी एवढं केलेलं आहे. केळ असले की ते केळ आणि शिकरण म्हणजे म्हणतात ना, केळ दुधात मिक्स करून खाल्लं तर पोट भरतं. नसतं केळ खाण्याऐवजी ते दुधामध्ये मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये साखर आणि तूप टाकून खाल्लं तर पोट एकदम मस्तपैकी भरतं. एका केळामध्ये आपलं पोट मस्तपैकी भरतं. इकडे माझं खिचडी पण तयार आहे, बघू शकता खिचडी, केळ, शिकरण सगळ्या पद्धतीचं माझं आजचं मेनू तयार झालं. तर म्हणलं चला आधी देवाला नैवेद्य दाखवा.
त्यासाठी मी ताट घेतलं, देवापाशी थोडंसं म्हणलं निवद दाखवून ठेवा देवाला. तर ह्या पद्धतीने मी खिचडी केली होती, म्हणलं खिचडी वाढून घ्यावं ताटामध्ये. त्यानंतर हळूहळू आपले जे केलं होतं ते शिकरण, केळाचं शिकरण, त्याच्यावर मी तूप टाकून घेते. आणि काय होतं, आज एकादस असली की काही ना काही काही ना काही अशा गोष्टी होतात. उलट आपण काय करतो, इतर वेळी कमी खातो, पण एकादस असल्यावर आपलं जीवन म्हणजे प्रमाणशीर वाढतं, कारण काही नवीन नवीन पदार्थ आपण करून खातो. त्याच्यामुळे एकादस असली की वेगवेगळे पदार्थ होतात. इतर वेळी आपण कसं मोजकंच प्रमाणशीर आपली भाजी भाकरी खातो, ते कसं एकदा खाल्लं की परत काय खात नाही. पण हे एकादस म्हणले की दिवसभर हे असे चालूच असतं रुटीन, काही ना काही काही ना काही अशी आपण करत असतो आणि खात असतो. पण मी एवढंच बनवलं, आज काही जास्त बनवलं नाही. म्हणजे संध्याकाळी भगर आमटी आणि त्यानंतर काही बनवायचं असेल तर साबुदाणा वडे बनवणार होते संध्याकाळी. तर ह्या पद्धतीने माझं आजचं माझं एकादशी म्हणजे आषाढी एकादशीचं तर माझं ताट तयार झालं होतं, मस्तपैकी जेवण तयार होतं. आता देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग त्यानंतर आपण खाऊन घ्यायचं. तर म्हणलं आता देवाला नैवेद्य दाखवू आणि त्यानंतर हे ताट आपण खायचं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.